नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि जगातील प्रत्येक सुरुवात त्यांच्या नावाने केली जाते. लग्न सोहळा असो, नवीन घरात प्रवेश असो किंवा नवीन घर घेतलेले असो, एखाद्या मोठ्या कामाची सुरुवात असो, लोक सर्वप्रथम श्री गणेशाय नमः उच्चार करतात, कारण गणपती बाप्पाचं प्रत्येक संकटाचा नाश करणारा आहे. दर महिन्याला येणारी संकष्ट चतुर्थी ही गणपतीला अर्पण केलेली एक खास तिथी आहे. या दिवशी उपवास केल्याने, पूजा केल्याने आणि कथा ऐकल्याने घरातील दुःख, दारिद्र्य आणि संकटे नाहीशी होतात अशी श्रद्धा आहे. एकेकाळी एक महान राजाने संकष्ट चतुर्थीचे व्रत सुरू केले होते. प्रत्येक महिन्यात तो राजा भक्तिभावाने उपवास करायचा. संध्याकाळी गणपतीची पूजा करून मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आणि व्रत पूर्ण करायचा. त्याच्या या भक्तीमुळे त्याच्या राज्यात सुख, शांती, समृद्धी आणि भरभराट होती. पण एकदा असं झालं की त्या राजाकडून चुकून व्रत अपूर्ण राहिले. त्या रात्री त्याला स्वप्नात गणपती बाप्पा दिसले आणि म्हणाले, राजा, आज तुझ्याकडून माझं व्रत नीट झालं नाही, म्हणून तुला संकटाचा सामना करावा लागेल. दुसऱ्याच दिवशी राज्यात दुष्काळ पडला. पिकं वाळली आणि प्रजा दुःखात बुडाली. राजा व्याकुळ झाला. तो संतांच्या आश्रमात गेला आणि उपाय विचारला. संत म्हणाले, हे राजा, तुझं संकट दूर करण्याचा एकच मार्ग आहे. संकष्ट चतुर्थीचे व्रत नीट कर. भक्तिभावाने गणपतीची पूजा कर, कथा श्रवण कर आणि नैवेद्य अर्पण कर. राजा परतला आणि नव्याने व्रत सुरू केले. महिनोन महिने तो भक्तिभावाने संकष्ट चतुर्थी पाळत राहिला. थोड्याच दिवसात दुष्काळ दूर झाला. राज्यात पुन्हा पाऊस पडला. अन्नधान्य भरपूर झालं आणि प्रजेला आनंद मिळाला. अशीच एक आणखी कथा गणपती बाप्पा आणि चंद्र यांच्याशी संबंधित आहे. एकदा गणपती बाप्पा आपल्या मूषकावर बसून आकाशात भ्रमण करत होते. त्यावेळी चंद्राने गणपतीवर हसू केलं आणि उपहासाने म्हणाला, हत्तीमुखी देव इतक्या छोट्या उंदरावर बसून किती विचित्र दिसतो.
हे ऐकून गणपती बाप्पा रागवले. त्यांनी चंद्राला शाप दिला की आजपासून जो कोणी तुला पाहिल त्याचा कलंक लागेल, खोटा आरोप लागेल. चंद्र घाबरला आणि क्षमा मागू लागला. मग गणपती बाप्पा म्हणाले, बरं, माझ्या भक्तांना या शापाचा त्रास होणार नाही. जो भक्त संकष्ट चतुर्थीला व्रत करेल, कथा श्रवण करेल आणि भक्तिभावाने माझी पूजा करेल, त्याला चंद्रदर्शनाचा दोष लागणार नाही. म्हणूनच आजही संकष्ट चतुर्थीला चंद्रदर्शनाचं विशेष महत्त्व आहे. ही संकष्ट चतुर्थीची पवित्र कथा आपल्याला शिकवते की भक्तिभावाने केलेला उपवास आणि गणपतीची पूजा हे सर्व संकटापासून मुक्त करणारे आहे. घरातील अडचणी, नशिबातील अडथळे, रोग, दुःख हे सगळं नाहीसं होतं. बाप्पा आपल्या जीवनात सुख, शांती, समाधान आणि समृद्ध आणतात. म्हणूनच मित्रांनो, जेव्हा नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस बुधवारचा दिवस येईल आणि संकष्ट चतुर्थी साजरी केली जाईल, तेव्हा नक्की उपवास करा, गणपतीची पूजा करा, मोदकांचा नैवेद्य दाखवा आणि ही कथा श्रवण करा. ही कथा ऐकल्याने बाप्पा आपल्या सर्व संकटांचा नाश करतात, आपल्यावर कृपा करतात आणि आपले जीवन मंगलमय करतात. आज आपण ऐकलेली ही पवित्र कथा जर तुम्हाला आवडली असेल तर गणपती बाप्पाला मनापासून नमस्कार करा आणि बोला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मिळूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. जय श्रीराम. गणपती.